डान्स
डान्स नको, अशीच गाणं म्हणूया आता. डान्स नको, गाणं म्हण. माका डान्स हो ना. वहिनी ये घे सावंत.
म्हणा.
गोरी गोरी पान फुलासारखी शान, दादा मला एक वहिनी. गोरी गोरी पान फुलासारखी शान, दादा मला एक वहिनी.
शांत किती झालं हस. तू तू हसताना बरं दिसतं हस.
बऱ्याच लोकांना असं वाटतं की वृद्धाश्रमाचा व्हिडिओ बनवणं चुकीचंच, कारण ते जे केविलवाणे चेहरे असतात, जे परिस्थितीने ग्रासलेले असतात, त्यांचा वापर व्हिडिओ बनवणारी व्यक्ती स्वतःच्या फायद्यासाठी किंवा प्रसिद्धीसाठी करते. परंतु नाण्याची दुसरीही बाजू आहे जी तुम्हाला व्हिडिओत दिसेलच. अजून एक गोष्ट मला तुम्हा सगळ्यांना सांगायची होती आणि ती म्हणजे काही दिवसांपूर्वी मी एका वृद्धाश्रमाला भेट दिली. तिथे एक मुलगा आला होता ज्याचे वडील वृद्धाश्रमात होते. न राहून मी त्या मुलाला विचारलं की असा काय प्रॉब्लेम होता ज्यामुळे तू तुझ्या वडिलांना वृद्धाश्रमात ठेवलंस? कारण मला ह्या गोष्टीचा प्रचंड संताप येतो, परंतु नाण्याची दुसरी बाजूही आपण ऐकून घेतली पाहिजे आणि त्या मुलाने जे मला सांगितलं ते तुम्हाला सगळ्यांना माहिती असायला हवं किंवा तुमच्यापर्यंत पोचावं असं मला वाटतं. तो मुलगा, ती व्यक्ती मला म्हणाली की माझी आई बऱ्याच वर्षांपूर्वी गेली, कदाचित माझ्या वडिलांच्या त्रासाला कंटाळूनच ती लवकर गेली असेल. माझे वडील प्रचंड दारू प्यायचे. दारूच्या नशेत ते शेजाऱ्यांच्या घरात जायचे, त्यांच्या घरातल्या वस्तू चोरायचे, कारण त्यांना दारूसाठी पैसे मिळायचे नाहीत. घरातून पैसे दिले नाहीत की ते इतरांच्या वस्तू चोरायचे. त्यानंतर ते इतरांना मारामारी, हाणामारी पण करायचे. शेजाऱ्यांच्या घरात बऱ्याच वेळा त्यांनी हाणामारी केली आणि त्यातून पोलीस कंप्लेंटसुद्धा झाल्या. दारूच्या नशेत ते इतरांच्या घरात घुसायचे, ज्यावेळी त्यांच्या बायका कपडे बदलत असायच्या किंवा आंघोळ करत असायच्या. जरी माझ्या वडिलांनी आजपर्यंत अशा प्रकारचं कुठलंही काम, असं घाणेरडं कृत्य केलेलं नसलं तरीसुद्धा नशेत ज्यावेळी ते असायचे त्यावेळी त्यांच्या हातून असं काहीतरी व्हायचं, ते पटकन चुकून दुसऱ्यांच्या घरी आपलं घर म्हणून शिरायचे आणि अनेक प्रॉब्लेम्स व्हायचे. त्यामुळे बायकांच्याही खूप तक्रारी होत्या. मी आणि माझी बायको नोकरीनिमित्त आम्हाला दिवसभर बाहेर राहावं लागतं, घराच्या बाहेर. वडील दारू पित असल्यामुळे त्यांचा सांभाळ करायला कुणीही आम्हाला मिळेना. जी माणसं आम्ही ठेवायचो ती लवकरात लवकर म्हणजे 15 दिवसात किंवा 8 दिवसातच कंटाळून निघून जायची. अशा परिस्थितीत आमचा अगदीच नाईलाज झाला. माझ्यावर म्हणजे त्या मुलावर सुद्धा बऱ्याच पोलीस कंप्लेंट झाल्या, कारण तो आपल्या वडिलांना सांभाळत नाही आहे आणि त्याचा इतरांना त्रास होतो आहे असं लोकांचं म्हणणं होतं. न राहून म्हणजे माझा अगदी नाईलाज झाल्यामुळे मी माझ्या वडिलांना वृद्धाश्रमात ठेवलं आहे आणि तो मुलगा पेड सर्व्हिसमध्ये आपल्या वडिलांना ठेवत होता, म्हणजे जो महिन्याला 15,000 रुपये भरून आपल्या वडिलांना ठेवत होता, जेणेकरून आपल्या वडिलांची कुठलीही गैरसोय होऊ नये. शिवाय तो मुलगा मला हेही म्हणाला की आमच्या जुन्या घरात एक कपाट होतं, ते माझ्या वडिलांनी विकलं. आईच्या साड्या होत्या ज्या आम्ही सांभाळून ठेवलेल्या, त्याही माझ्या वडिलांनी विकल्या दारूच्या नशेसाठी. त्यांचं दुकान होतं ते विकलं. त्यांच्या जे काही वस्तू ज्या त्यांच्या वडिलांच्या नावावर होत्या त्या सगळ्या विकून ते मोकळे झाले. आईचे दागिने विकले. त्याच्यामुळे आईची कुठलीही आठवण आमच्याकडे नाही. तरीही माझ्या वडिलांवर माझं प्रेम नाही असं होत नाही. माझी कर्तव्य मला माहिती आहेत, पण अशा दारूच्या नशेत असलेल्या व्यक्तीला मी माझ्या घरात ठेवणं त्यावेळेला जेव्हा माझ्या घरात कोणीच अवेलेबल नाही आहे हे मला शक्य नाही, कारण त्यांचा सांभाळ करायलाही कोणी तयार नाही आहे आणि घरात त्यांना कोंडून ठेवणंही शक्य नाही. त्यामुळे नाईलाजाने मी वृद्धाश्रमात त्यांना ठेवतो आहे. आणि ही गोष्ट ऐकल्यावर मला कुठेतरी वाटलं की खरंच त्या दादाचा जेन्युइन प्रॉब्लेम आहे, तसेच अनेक लोकांचे असू शकतात, पण बरेच लोक ह्या गोष्टीचा गैरफायदा घेतात. आणि जरी त्या दादाने आपल्या वडिलांना वृद्धाश्रमात ठेवलं असलं तरी तो 15 दिवसांनी भेटायला येतो त्यांना. आणि त्याची महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचे वडील आपल्या मुलाला ओळखतच नाहीत. ज्यावेळी त्यांनी विचारलं की बाबा मी आलो आहे, मला ओळखलं का, तर ते नाहीच म्हणाले, कारण ते त्यांचे स्मृतिभ्रंश झाल्यासारखं झालं, त्यांना कुठलीही गोष्ट आठवत नव्हती. पण तरीही तो मुलगा नित्यनेमाने त्यांना भेटायला येतो, त्यांना फोन करतो. मला हे बघून कुठेतरी वाटलं की जर त्याचे वडील घरात राहिले असते तर ह्या रोजरोजच्या त्रासाला कंटाळून त्या मुलाने त्यांच्याकडे थोडाफार दुर्लक्ष केला असता आणि मग त्यांची गैरसोय झाली असती जर ते आजारी वगैरे पडले असते तर. आणि तिथे त्यांना बघणारही कोणी नव्हतं. त्यापेक्षा ते वृद्धाश्रमात आहेत आणि त्यांच्या मुलाला खरंच त्यांच्याबद्दल खूप प्रेम आहे, परंतु अगदीच नाईलाज झाल्यामुळे त्याला वृद्धाश्रमात ठेवावं लागलं. हीही एक बाजू आहे. आणि बाकीचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही आता पुढे बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की वृद्धाश्रमाचा व्हिडिओ पोस्ट करण्यामागचं कारण असंही असू शकतं.
कसं वाटतं तुम्हाला इथे? बरं वाटतं का तुम्हाला असं विचार?
आता काय सांगू, बरंच म्हणायला पाहिजे. आता राहायचं तर आहे जाईपर्यंत वरती.
हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांचं आपल्या आईवडिलांवर खूप प्रेम आहे आणि जे आपल्या वृद्ध आईवडिलांचा सांभाळ करतात. हा व्हिडिओ त्यांच्यासाठीही आहे ज्यांचं आपल्या आईवडिलांवर प्रेम तर आहे परंतु त्यांना आपल्यासोबत ठेवणं शक्य नाही, आणि त्यांच्यासाठीही आहे ज्यांचं आपल्या आईवडिलांवर अजिबात प्रेम नाही. सुरुवातीला मी वृद्धाश्रम या संकल्पनेच्या खूप विरोधात होते. मला असं वाटायचं की ज्यांनी कोणी ही संकल्पना सुरू केली आहे त्यांनी खूप चुकीचं काम केलं आहे, कारण बरीच माणसं आपल्या आईवडिलांचा सांभाळ करावा लागतो म्हणून त्यांना वृद्धाश्रमात ठेवतात. परंतु या गोष्टीचा खोलवर विचार केल्यावर माझ्या असं लक्षात आलं की बरीच मुलं आपल्या कामधंद्यानिमित्त घराबाहेर असतात, त्यांना सतत बाहेरगावी जावं लागतं आणि अशावेळी वृद्ध आईवडिलांचा सांभाळ करणं त्यांना शक्य होत नाही किंवा त्या वृद्ध माणसांची खूप गैरसोय होते. आणि अशावेळी वृद्धाश्रम हा पर्याय खूप चांगला असतो, कारण इथे त्यांना आजूबाजूला माणसं असतात, त्यांची सेवा करणारी माणसं असतात. परंतु काही लोकं याचा गैरफायदा घेतात आणि त्याचविषयी मला आज तुम्हा सगळ्यांशी थोडंसं बोलायचं आहे. आज मी तुम्हाला घेऊन आले कुडाळ तालुक्यातील पिंगुळी येथील जिव्हाळा सेवाश्रमामध्ये. हा वृद्धाश्रम नाही आहे तर सेवाश्रम आहे. इथे अनाथ मुलांपासून वृद्ध माणसांपर्यंत सगळी माणसं आहेत. माननीय सुरेश बिर्जे सरांनी सुरू केलेल्या या सेवाश्रमाला आता 8 वर्ष पूर्ण झालीत. चला तर या निमित्ताने इथल्या माणसांशी थोड्या गप्पा मारूया.
नाव काय तुमचा?
माझा लता भीषण कळंगुटकर.
कधीपासून आसात तुम्ही?
मी माका ऑक्टोबराचे 12 तारखे गेले.
ऑक्टोबरच्या 12 तारखे.
होय.
हयसर येऊन कसा वाटलं तुमका?
आमका बरं वाटतं, पण काम काय करायला काय जमत नाही, काय काय वायजात काहीतरी कायच करायला जमत नाही, डोळ्यानं दिसत नाही मला.
हां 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 डोळ्यांनी अजिबात दिसणार ना?
होय. नाही, ऑपरेशन केलेलं आहे वरसले म्हणजे कोण नव्हते, पैसे नाही म्हणून तो शपथ बंद पडला. आणि हो कोणी शेजाऱ्यानं पैसे दिले 100,000 तिकडे ओळखीच्या, तेव्हा केला 5 वर्षापूर्वी रेडीला.
हं, हं.
त्याने आता सांगितलं ड्रॉप महिन्याचे महिना चालून ठेव, एक एक हजाराचे सांगलं म्हणजे पेशर हा डोळ्याला.
हं, हं, हं.
हो, तर काल मॅडमकडे ह्या दिले, ताईंकडे ऑफिसाकडे वरून ड्रॉप त्याची बॉक्सा दिली.
हां हां.
पटू काढून नेले आणि कुठं असं आणतो सांगलं. यांची फाईल असा ही का तपासणी आहे माझी यांच्याकडे.
हां हां हां.
ते कोणते गजरे दाखतो, गजरे गजरे कडक दिले अरे द्या बाय बघ, पिवळी पेशी दिसता का हो?
होय होय, ती बघा.
ह्याच्यात त्यांची तपासणी माझी पहिलेपासून आश्रमात ती घेऊन जायत माका ही बा त्यांचीच माझी फाईल, डॉक्टर गजरे.
हां हां. होय होय.
हां, ती देऊ मॅडमकडे सांगले आणि माका दाखय आणि मग संध्याकाळी दाखय. ती तपासणी वर्षभर झाले माका पेशर डोळा घेता, नाहीतर मी वायजात काहीतरी करेन आणि ह्याच्यासाठी काय आता कायच जमणार.
हां हां.
जेवण असं आपण रापण घेते त्यांच्याकडलं जेवते. पेशर असं झालं.
पण हैसर इल्यामुळे तुमका आता मदत असा हैसरल्या माणसांची.
हां.
हैसर इल्यामुळे तुमका आता इकडच्या माणसांची मदत होता.
नाही दिले नाही.
हा, काय कोण त्रास देता तुमका?
कोणतं दिलं नाही, कोणतं गेलं नाही.
होय ना?
कंच देणार नाही, कंच घेणार नाही. कसं वाटतं तुमका हैसर?
बरं वाटतंय.
बरं वाटतं मग? आजूबाजूक माणसं असत तुमच्या.
हो आहे.
कधीपासून आहात तुम्ही इथे?
5 वर्ष झाली.
5 वर्ष झाली.
हम्म. म्हणजे आता होतील.
5 वर्ष होतील.
हं. पायामुळे राहावं लागलं. पाय म्हणजे चांगले नाही.
हां हां. कधीपासून आहे तुम्हाला हा त्रास?
हं.
हा त्रास कधीपासून आहे पायाचा?
पायांचं हा त्रास माझा पाय अचानकपणे असं पायाला फोड आल्या.
हो.
मग आमच्या इकडे जुने डॉक्टर आहेत ना, त्यांना दाखवलं. मग ते म्हणाले ऑपरेशन केलं पाहिजे. ऑपरेशन केल्यावर हे गोष्ट घडली. हो, मी नोकरी करायची ना, मग सगळं बंदी झाली माझी.
हां हां. हां हां.
मग काय करायचं?
हां हां. कसली नोकरी करायचास तुम्ही?
आ.
कसली नोकरी करत होता?
अगं, आता झाली, आता वर्ष 2 वर्ष होऊन गेली सोडल्यावर.
हं, हं.
मला असा विचार पायात का मला चालायला येणार आहे.
बरोबर.
मग काय करायचं? मग सोडावी लागली. पगार बरा होता, मिळत होता.
इथे कसं वाटतं तुम्हाला?
मला 3000 होता.
इथे आल्यावर तुम्हाला कसं वाटतं?
इकडे आश्रममध्ये सांगितलं ते का 5 वर्ष चालू आहे म्हणून.
इकडे हो. आश्रमात हो. नाही, कसं वाटतं तुम्हाला इथे? बरं वाटतं का तुम्हाला असं विचार.
आता काय सांगू, बरंच म्हणायला पाहिजे. आता राहायचं तर आहे जाईपर्यंत वरती. आता वरची ऑर्डर आल्याशिवाय काय जायला मिळत नाही.
कंटाळा.
बरोबर.
ती कधी येईल तेव्हा जाणार आणि आता कुठे जाणार आहे मी? माझी माणसं खूप आहेत, सगळं बरं आहे, परिस्थिती बरी आहे, पण काय करू पायाने मला राहावंच लागणार मला. चांगली आहे माणसं.
इथे कसं वाटतं तुम्हाला?
हां, बरं वाटतं.
इथे कसं वाटतं तुम्हाला? बरं वाटतं. इथली माणसं कशी आहेत?
हो, बरी आहेत. आता सांगितली ती का बरी आहेत म्हणून, माणसं बरी आहेत.
बरी आहेत? हां.
कसली अडचण मला तर स्वतःला कसली अडचण करत नाही, माझ्यावरून सांगते व्यक्तीचा, बाकी मी कोणाचं काय सांगत.
जेवण मिळतं ना व्यवस्थित? जेवण मिळतं ना व्यवस्थित?
हो हो, जेवण व्यवस्थित होतं आणि जेवण पण टेस्टी असतं.
तुम्हाला आंघोळ वगैरे मिळते रोज?
हां,
आंघोळ वगैरे रोज मिळते?
आंबोळ्या.
आंघोळ मिळते रोज? आंघोळ घालतात तुम्हाला रोज?
हो हो हो, आंघोळ रोजच होते ती का, रोज करते मी सकाळी.
हां.
माझं नित्याचंच आहे कार्यक्रम सगळा. नाही नाही, आंघोळ स्वच्छ करते
तुम्ही घालता ना?
मी उचलून घेऊन जाते आणि तिला आंघोळ घालते.
आंघोळ, कपडे स्वच्छ,
कारण त्यांना चालायला येत नाही.
चालायला येत नाही, मग ती दुसरी एक पोरगी आहे ना, ती पायांना धरते.
आंघोळ स्वच्छ, सगळं स्वच्छ. आणि ही आहे ना, ही करते चांगलं सगळं मला, हिच्यासमोर सांगते. माझ्या.
मला ते माझ्या नकळत जरी आलात ना तरी ते तुम्ही फक्त सांगा, ती काय तुमचं करत नाही ना, ती तुमचं ऐकत नाही, फक्त एवढा शब्द बोला, कशी तुमच्यावर हे करते बघा लगेच. <laughs>
तुम्हाला असं काही वाटतं का इथे आणखी कसली सोय व्हायला हवी? म्हणजे तुम्हाला असं लोकांना सांगायचं आहे का की असं काही हवं आहे, असं काही आहे का तुमचं?
काय इथे आम्हाला फक्त मंदिर पाहिजे जवळ आणि गार्डन पाहिजे बसायला.
हां.
मॅडम.
हसान दाखव. हस. तुका काय सांगायचा? काय सांगायचा तुका लोकांका? काय सांगायचा?
तिला काय नाही, तिला ऐकू येतं ना. ती दिवसभर कामातच व्यस्त असते. तिला इथे झोपायला सांगितलं.
हो, मागे मी इल्ले. बाकी पूर्ण वेळ कामातच असते.
वेळ म्हणजे जेवायला म्हटलं ना तर तिला 10 वेळा हाक मारावी लागते, नाहीतर मग हाताला धरून घेऊन यावं लागतं.
<laughs>
कंपोस्ट खोडगे श्री गुरुवारे 15.
हां.
अरे वा, अरे वा.
आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवण्याचं कुठल्याही प्रकारे मी समर्थन करत नाही. वृद्धाश्रमात ठेवणं हे कधीही चुकीचंच, परंतु
हल्लीच्या काळात मुलांना सतत कामानिमित्त बाहेरगावी जावं लागतं किंवा मुलं सकाळी घराबाहेर पडली की रात्री उशिरा येतात आणि अशावेळी आईवडिलांकडे लक्ष देणं त्यांना शक्य होत नाही. आईवडील जर कुठल्या तरी आजाराने ग्रस्त असतील तर त्यांना त्यांचं औषध पाणी करणारं, त्यांच्यासोबत वेळ घालवणारं असं कोणीतरी हवं असतं आणि हे मुलांना शक्य होत नाही आणि त्यामुळे मग मुलंही आईवडिलांना अशा प्रकारच्या सेवाश्रमात किंवा वृद्धाश्रमात ठेवण्याचा निर्णय घेतात, जिकडे त्यांच्यासोबत माणसं असतील, त्यांची सेवा करणारी कोणीतरी असतील. परंतु माझं असं स्पष्ट मत आहे की जर आईवडिलांना आपण आपल्याकडे पर्याय नाही म्हणून वृद्धाश्रमात ठेवत असू तर निदान आठवड्यातून एकदा त्यांना भेटायला जाणं, त्यांना रोज फोन करणं हे आपलं कर्तव्य आहे. वृद्ध आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवणं कधीही चुकीचंच, परंतु ज्या मुलांची खरंच गैरसोय होते, ज्यांना असं वाटतं की आपल्या आईवडिलांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये, त्यांच्यावर लक्ष ठेवणारं कोणीतरी असावं, अशा लोकांसाठी सुरेश बिर्जे सरांनी पेड रूम्स अवेलेबल केले, जिथे अशा प्रकारचे रूम्स असतात आणि अशा रूम्सना अटॅच टॉयलेट बाथरूम असतं. अशा माणसांना इथे त्यांच्या रूममध्ये जेवण नाश्ता आणून दिला जातो आणि जेणेकरून त्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये. बाहेर बसायला असा वरांडा असतो जिथे बसून ते छान गप्पा मारू शकतात. बिर्जे सरांच्या जिव्हाळा सेवाश्रमाबद्दल सांगायचं तर इथे मुलांपासून वृद्ध माणसांपर्यंत सगळ्या वयोगटाची माणसं आहेत. सेवाश्रमाचा सगळा खर्च बिर्जे सर स्वतःच्या खिशातून करतात. सरांनी इथे एक हॉल उभारला आहे, जेणेकरून इथे लोक लग्न कार्य, बर्थडे पार्टीज किंवा कुठला तरी कार्यक्रम साजरा करू शकतात आणि ते पैसे सेवाश्रमासाठी वापरले जातील. हॉलमध्ये प्रोजेक्टर आहे, स्पीकर सिस्टीम आहेत, अनेक खुर्च्या आहेत. त्याशिवाय इथे अटॅच टॉयलेट बाथरूमसुद्धा आहे, जेणेकरून लोकांची गैरसोय होऊ नये. कधीतरी इथे काही दानशूर मंडळी येतात, आपला वाढदिवस साजरा करतात, आश्रमासाठी काहीतरी दान देऊन जातात. परंतु हा आश्रम नवीन असल्याने बऱ्याच लोकांना याची माहिती नाही, त्यामुळे इथे येणाऱ्या माणसांचं प्रमाण हे अगदीच कमी आहे. आश्रमाच्या सगळ्या इमारती बिर्जे सरांनी स्वतःच्या खिशातून उभारल्या आहेत. ही आश्रमासाठी उभारलेली एक भली मोठी विहीर आहे. अजून अशाच एका विहिरीचं काम चालू आहे. आता मी तुम्हाला आश्रमाचं किचन दाखवते. आश्रमात आता 15 लाभार्थी आहेत, ज्यांचा जेवणाचा सगळा खर्च बिर्जे सर स्वतःच्या खिशातून करतात.
लाभार्थ्यांसाठी काम करणारी माणसं अगदी स्वतःच्या घरच्या माणसांसारख्या या लाभार्थ्यांचा सांभाळ करतात.
त्यातल्या एक म्हणजे फडके मॅडम, ज्या लाभार्थ्यांचं नाश्ता आणि जेवणाचं बघतात. त्यांना आश्रमातीलच विजयाताई मदत करतात आणि ह्या गोष्टीसाठी सगळ्यात जास्त मेहनत घेणाऱ्या म्हणजे आमच्या सौ बिर्जे मॅडम. बिर्जे सरांच्या या कार्यात महत्त्वाचं योगदान आहे ते सौ बिर्जे मॅडमचं. त्या रात्रंदिवस आश्रमातच असतात आणि आश्रमातील माणसांसाठी झटत असतात. आजही मी जेव्हा व्हिडिओ घेण्यासाठी गेले होते त्याही वेळी त्या किचनमध्ये लाभार्थ्यांसाठी जेवण बनवत होत्या. इथल्या लाभार्थ्यांसाठी जणू त्या आईच बनल्या आहेत.
किती माणसांचं जेवण करावं लागतं काकी?
18 ते 20 होतात माणसं.
18 ते 20. आणि नाश्ता असतो, पुन्हा रात्रीचं जेवण.
सकाळचं असतो, सकाळचा नाश्ता, रात्रीचं जेवण.
आज काय फरसबीची भाजी?
हा, भाजून घ्यावी लागते आणि भाजून घेतो.
हां हां हां. काही दानशूर मंडळींच्या दानधर्मातून इथे सोलार सिस्टीम बसवलेली आहे. LPG gas आहे, परंतु रोज वापरणं परवडणारं नाही, त्यामुळे इथे कधी कधी जेवण चुलीवर बनवलं जातं. इथला सगळा परिसर जो आहे हा बिर्जे सरांच्या नावावर आहे, जो त्यांनी आश्रमासाठी वापरला आहे. बिर्जे सरांच्या इथे आंब्याच्या बागा आहेत आणि गोशाळासुद्धा आहे, त्यामुळे इथलं वातावरण हिरवंगार असतं. गुरांसाठी इथे चारा रुजवला जातो. वेगवेगळ्या फळांची झाडं आहेत. आता आपण गोशाळेला भेट देऊया. बिर्जे सरांकडे 27 गायी आहेत आणि यांचं दूध विकून जे पैसे येतात ते सर आश्रमासाठीच वापरतात.
हत्ती.
आणि हा आहे बिर्जे सरांचा लाडका शंभू.
जिल्हा पशु महोत्सवामध्ये ह्याला सर्वप्रथम प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे.
या गायींची देखभाल करण्यासाठी त्यांच्यासाठी चाऱ्याचं काम बघणारी वेगळी माणसं ठेवलेली आहेत. इथे गुरांचं खाद्य मागवलं जातं, गुरांसाठी औषधं ठेवलेली आहेत, गुरांसाठी इथे कडबाकुट्टीसुद्धा आहे आणि या सगळ्याचा खर्च बिर्जे सर स्वतः करतात. परंतु यातून येणारे पैसे मात्र सर स्वतःसाठी न वापरता ते आश्रमासाठी वापरतात.
ज्यावेळी मी हा व्हिडिओ बनवायला आश्रमात गेले होते त्यावेळी मला बिर्जे सरांनी सांगून ठेवलेलं की तुम्ही कुठल्याही प्रकारे लोकांना इथे दानधर्म करण्यासाठी विनंती करू नका, तुम्ही फक्त हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा, ज्यांना इच्छा असेल ते स्वतःहून येऊन दानधर्म करतील.
दूध सध्या आता हा महिना कुठला, आता जानेवारी होय की नाही, एक दोन व्याजले आहे, हार्डली 10 एक लिटर दूध धरा.
10 पण नाही, कमी.
7 लिटर, त्याच्यातलं 3 लिटर आमचं आश्रमात जातं, आश्रमात.
आश्रमात असतं,
मग राहिलं की ते 4-3 झाले, 4 लिटरपर्यंत बाहेर देतो. ते पैसे आलेले आम्ही
संस्थेतच वापरता. तुम्ही इथे कुठल्याही स्वरूपात दानधर्म करू शकता. ज्या लोकांना दानधर्म करणं शक्य नाही, परंतु ज्यांच्याकडे लग्नकार्य किंवा बर्थडे पार्टीसारखा कसला तरी कार्यक्रम असेल, ते लोक इथल्या हॉलचा वापर करू शकतात, जो इतरांपेक्षा खूप कमी किमतीत उपलब्ध आहे, जेणेकरून ते पैसेसुद्धा लाभार्थ्यांसाठी वापरले जातात.
जिव्हाळा सेवाश्रमच्या बद्दल तुम्हाला सांगायचं म्हणजे एक अनाथ आणि गरीब अशा लोकांना इथून आपण सेवा द्यावी ह्या भावनेतून हा जिव्हाळा सेवाश्रम आम्ही सुरुवात केलेला आहे. त्याच्यात बरेचसे लोकांना असं वाटतं की बाबा ज्याला कुणाला राहायला घर नाही, त्यांना पोटभर अन्न मिळत नाही, अशा लोकांना हे पुरवण्याचं काम करण्यासाठी ही संस्था काम करते. त्याचबरोबर जी मुलं शिक्षणापासून वंचित आहेत, त्यांना शिक्षण घेऊ शकत नाही आणि त्यांना आपल्या गरिबीनुसार घरातून सुद्धा शिक्षण घेता येत नाही, अशा मुलांना इथे ठेवून आम्ही त्यांचं शिक्षण बिक्षण पूर्ण होईपर्यंत आम्ही त्यांना इथे सांभाळ करण्याचीही आमची ही संस्था काम करते. त्या संदर्भात आज आजी आजोबा कसे राहतात हे तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की बाबा हा ज्या आश्रमामध्ये शक्यतो असं कुणालाही ठेवू नये असं माझी एक इच्छा आहे. कारण प्रत्येक मुलाने आई वडिलांची आपणच सेवा करावी, आश्रममध्ये जाण्याचा मार्ग येऊ नये, कारण आई वडील हेच आपलं दैवत आहे आणि तुमचे गुरु हे तुमचे दैवत, ह्याच्याशिवाय आणि दुसरं दैवत कुठे नाही आहे. ह्या तीन गोष्टींना आई वडील आणि गुरु ह्या तिघांना जर तुम्ही जर त्यांचा जर पालन केलात किंवा त्यांचं ऐकलं ना तर तुमच्या जीवनामध्ये कुठे कधीच काही कमी पडणार नाही. हा कुठलाच प्रसंग असा येणार नाही तुमच्यावरती आणि तुमची भरभराटी होईल, एवढं तुम्ही हे करा. हां, धन्यवाद.
म्हण ग ना वहिनी, ये घे चावण.
म्हणा.
गोरी गोरी पान फुलासाठी शान, दादा मला एक वहिनी. गोरी गोरी पान फुलासाठी शान, दादा मला एक वहिनी.
नवीन वर्षात मी संकल्प केला होता की कोकणातील अशा गोष्टी ज्या लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे त्या मी माझ्या व्हिडिओद्वारे लोकांपर्यंत पोहोचवेन. त्यातला आजचा पाचवा भाग. जगात खूप दुःख आहेत, त्यासमोर आपली दुःख काहीच नाहीत. त्यामुळे आनंदी राहा, इतरांना मदत करा. जय महाराष्ट्र.